राज्यामधील वातावरणात बदल होतोय. अनेक भागामध्ये कडाक्याची थंडी पाहायला मिळते, तर काही भागात ढगाळ वातावरण होतंय. दरम्यान अशातच हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी हवामानाचा अंदाज वर्तवलाय. पंजाबराव डख यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यामध्ये अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. राज्यामध्ये एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरपर्यंत अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामुळे शेतकऱ्यांनी वीस तारखेपर्यंत आपल्या शेतीची कामं पूर्ण करून घ्यावीत, असं आवाहन डख यांनी केलं आहे. ज्या शेतकऱ्यांची कांदा काढणी बाकी असेल त्यांनी वीस तारखेपर्यंत कांदा काढणी करून घ्यावी, असंही आवाहन त्यांनी केलं आहे. एकवीस ते सव्वीस डिसेंबर दरम्यान मुंबईसह पुणे, उत्तर महाराष्ट्र, मराठवाडासहित राज्यातील अनेक भागामध्ये अवकाळी पाऊस पडणार आहे. तर एकोणावीस डिसेंबरपर्यंत राज्यामध्ये थंडीची लाट राहणार आहे. वीस तारखेनंतर वातावरणामध्ये बदल होईल. यानंतर एकवीस डिसेंबरला अवकाळी पावसाला सुरुवात होण्याची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे. एकवीस तारखेला अवकाळी पाऊस सुरू झाला की सव्वीस तारखेपर्यंत राज्यामध्ये अवकाळी पाऊस सुरू राहणार असल्याची माहिती पंजाबराव डख यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या शेती पिकांची काळजी घ्यावी. एवढेच नाही तर सतरा ते एकोणवीस डिसेंबर दरम्यान तिरुपतीकडेही मुसळधार पावसाची शक्यता पंजाबराव डख यांनी वर्तवली आहे.